पुण्यातल्या कुख्यात गँगस्टर शरद मोहोळवर दिवसाढवळ्या गोळीबार करण्यात आलाय. या हल्ल्यात शरद मोहोळचा मृत्यू झालाय. मोहोळ येथे राहत असलेल्या कोथरूडच्या सुतारदरा परिसरात 1:15 वाजण्याच्या सुमारास त्यांच्यावर हल्लेखोरांनी 4 गोळ्या झाडल्या. यानंतर त्यांना तातडीने वणाच्या सह्याद्री हॉस्पिटलला नेण्यात आलं. यानंतर त्याला ससून रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्याचा मृत्यू झाला. शरद मोहोळच्या मृत्यूची माहिती मिळताच ससून रुग्णालयाबाहेर 400 ते 500 जणांचा जमाव गोळा झाला. शरद मोहोळ याच्यावर केलेल्या हल्ल्यात दोघांची नावं समोर येत आहेत. शरद मोहोळ याच्यासोबत असलेला साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळकर याने आणि त्याच्या इतर साथीदारांनी हा गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यांचा रोल नेमका काय आहे याबाबत अजून काहीही स्पष्टता होऊ शकली नाही, पण शरद मोहोळची हत्या त्याच्या गुन्हेगारी वैमनस्यातून झाली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांना घटनास्थळावरून गोळ्यांचे 4 राऊंड सापडले. जिथे शरद मोहोळची हत्या करण्यात आली तिकडे सीसीटीव्ही देखील आहे. हे मारेकरी गल्लीमध्ये दबा धरून बसले होते. त्यांनी आसपास असलेला सीसीटीव्ही बघितला नाही का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तसेच त्यांनी सीसीटीव्ही बघितला असेल तर शरद मोहोळला मारल्याचा मेसेज त्यांना द्यायचा होता का? गुन्हेगारी वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी सीसीटीव्ही समोरच शरद मोहोळची हत्या करण्यात आली का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. शरद मोहोळ हा मोहोळ टोळीचा म्होरक्या संदीप मोहोळचा सख्खा चुलत भाऊ होता. 2007 साली संदीप मोहोळचा गणेश मारणे टोळीने खून केला. यावेळी शरद मोहोळ संदीपची गाडी चालवत होता. भावाच्या हत्येनंतर शरद मोहोळने गणेश मारणे टोळी संपवण्याची शपथ घेतली. 2010 साली शरद मोहोळने गणेश मारणे टोळीचा म्होरक्या किशोर मारणेचा निलायम टॉकीजवळ खून केला. लवळे गावचा सरपंच किडनॅपिंग आणि रॉबरीमध्ये शरद मोहोळ प्रमुख आरोपी होता. 2012 साली जर्मन बेकरी ब्लास्टचा आरोपी महम्मद कातील सिद्दीकीची जेलमध्ये बरमुडाच्या नाडीने गळा आवळून हत्या करण्यात आला होती. याचा आरोपही शरद मोहोळवरती करण्यात आला होता, पण न्यायालयाने त्याची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.